हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा आणि तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते माझं चॅनल Pooja's Magic Fingersमध्ये. रक्षाबंधन तर आलंच आहे, तर आज मी तुम्हाला या रक्षाबंधनसाठी मस्त अशी मिठाई बनवून दाखवणार आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. ही रेसिपी तुम्ही Cooking without fire कॉम्पिटिशनसाठी सुद्धा ट्राय करू शकता आणि एकदम ही झटपट बनणारी रेसिपी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मी इथे 1/3 कप काजू घेतलेले आहेत आणि त्याचसोबत मी 3 वेलची घेते आणि याला आता आपण मिक्सरमध्ये ठेवून बारीक पावडर करून घेणार आहोत. आता याचसोबत मी 1 कप डेसिकेटेड कोकोनट ही यूज करते. यालाही आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, पण लक्षात असू द्या की हे काजू आणि डेसिकेटेड कोकोनट बारीक करण्याआधी थोडा वेळ फ्रीझरमध्ये ठेवा, यामुळे याची पावडर खूप बारीक होते आणि पटकन होते थंड झाल्यामुळे. आता तुम्ही इथे बघू शकता मिक्सरचं भांडंसुद्धा बाहेरून गार दिसतं तुम्हाला. आता हे मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच बाउलमध्ये 1 कप साखर बारीक करून घेते. आता ही साखरसुद्धा आपण त्या बाउलमध्ये मिक्स करून घेतोय. त्यानंतर व्यवस्थित मिक्स झालं की मग आपण यामध्ये 3/4 कप मिल्क पावडर घ्यायची आहे आणि हे व्यवस्थितपणे एकत्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये थोडं थोडं दूध घालून याचा एक गोळा बनवून घेऊया. अगदी थोडं थोडंसंच दूध घालायचं आहे, एकाच वेळी जास्त प्रमाणात दूध नाही घालायचं. ह्या पूर्ण मिश्रणाचा गोळा बनवण्यासाठी आपल्याला पाव कपपेक्षा सुद्धा कमी दूध लागतं. आता मी चमचा ठेवून देते आणि हातानेच याचा एक छानसा गोळा बनवून घेते.
जर हे मिश्रण तुम्हाला वाटलं की थोडंसं पातळ झालंय तर तुम्ही त्यात पिठी साखर किंवा डेसिकेटेड कोकोनट किंवा मिल्क पावडर घालून थोडंसं घट्ट बनवू शकता. पण लक्षात ठेवा, मिश्रण जास्त घट्ट किंवा पातळ अजिबात बनवायचं नाही आहे. आता मी वरून 1 चमचा तूप घेते आणि पुन्हा एकदा हा गोळा एकत्र करून घेते. व्यवस्थितपणे मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असा हा गोळा बनलेला आहे. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि आता आपण याचे समान 3 भाग बनवून घ्यायचे आहेत. या 3 भागामध्ये वेगवेगळे 3 कलर आपण घालायचे आहेत. मी इथे लाल, पिवळा व हिरवा कलर वापरलाय. सुके फूड कलर असतील तर तुम्ही त्यावर एखाद दुसरा थेंब पाणी टाका आणि जर तुमच्याकडे लिक्विड कलर असतील तर पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे. तिन्ही भागामध्ये व्यवस्थितपणे कलर मिक्स करून घ्या. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेतोय. सर्वात आत तुम्हाला जो कलर हवाय तो गोळा तसाच ठेवायचा आणि मध्ये जो कलर हवाय त्याची छोटीशी पारी करून घ्यायची आहे. पारी करून घेण्यासाठी तुम्ही लाटण्याचाही वापर करू शकता किंवा हातानेही ही पारी बनवू शकता. त्या पारीमध्ये मी रेड कलरचा गोळा घालून अशा पद्धतीने पॅक करून घेते. बघू शकता तुम्ही व्यवस्थितपणे हा गोळा बनलेला आहे. आता मी ग्रीन कलरची पारी करून घेते आणि त्यात मी हा येलो कलरचा गोळा आत ठेवून पुन्हा एकदा पॅक करणार आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे ही. ही रेसिपी तुम्ही Cooking without fire कॉम्पिटिशनसाठी सुद्धा बनवू शकता.
बघा, हा गोळा व्यवस्थितपणे तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरेही गोळे बनवूया. इथं जर तुम्हाला अशा प्रकारे आतील कलरचा गोळा बाहेर आल्यासारखा दिसतोय तर ती बाजू आपण खाली ठेवू शकतो. अशा पद्धतीने मी बाकीच्याही गोळ्यांची ही मिठाई बनवून घेते. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत प्लीज शेअर करा. आपण यामध्ये ड्रायफ्रूट्ससुद्धा वापरू शकतो, पण त्यामुळे आपण ज्या पाऱ्या बनवून घेतल्यात त्या फाटू शकतात, म्हणून मी इथे ड्रायफ्रूट्स वापरलेले नाही आहेत. एकदम स्वादिष्ट आणि सेम टू सेम हलवायासारखी ही मिठाई बनते आणि ते सुद्धा अगदी 5 ते 10 मिनिटात. आणि जर आतील गोळा थोडासा बाहेर दिसत असेल तरी काही अडचण नाही आहे. आता आपण यावर चांदीचा वर्क लावून घेऊयात. यामुळे टेस्ट चेंज नाही होणार, पण मिठाई खूप सुंदर दिसेल. आणि अशा प्रकारे मी यावर थोडेसे असे काप लावते चाकूने कट केल्यावर, आणि खालच्या बाजूने थोडंसं आत दाबायचं आहे. खूपच सुंदर दिसते ही मिठाई, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.